फालतूगिरी करून कामापुरतं बोल चल.
फालतूगिरी तुम्ही करता, मी नाही करत.
फोन कशाला केला तुला?
तुमचे शब्द मला तुम्हाला वापरायला लावू नका.
फोन कशाला करायचा? Video कॉल तुला कोणी करायला सांगितलेला?
मी करणार, मी करणार.
माणसात असल्यावर मी तुला हजार सांगितलं.
माणसं करणार, त्यांना काय बायका नाही ते काय मला लोकांचं काढायला.
त्यांच्या बायकांचा विषय सांगून मी तुला गोडी सांगतो, बोट खाली करून बोल, बोट खाली करून बोल.
हा मग मग मला लोकांचा विषय सांगू नका.
आई ती झोपली आहे, तुला सांगतोय.
तुम्ही पण बोल, मग झोपा नका, ते आपल्या दोघांचा वाद आहे.
आवाज जरा खाली करून बोल बोलताना.
मी बोलणार जोरात, अजून जोरात बोलणार. काय करणार आहे तुम्ही? मला पण लोकांच्या माणसाचा विषय सांगू नका. आपल्या दोघांचा विषय होता ना. मी Video कॉल केला तर साईडला येऊन बोलायचं का? त्यांना बायका नाही त्या, त्यांच्या बायका फोन करत नाही त्या.
त्यांच्या बायका फोन करू वगैरे ना करू.
मग मी
का सारखं कॉल करत होती?
माझी मर्जी, मी करेन कॉल.
Video कॉल कशाला करते पण?
माझी मर्जी, मी Video कॉल करेन, साधा कॉल करेन, माझी मर्जी. मला बघायला नको का तुम्ही कुठं जाताय, काय जाताय, काय करताय, काय करत नाही.
काय करतो म्हणजे काय केलं?
म्हणजे तुम्ही दिवस दिवस बाहेर फिरता. दोन दिवस कौतुक केलं बड्डेला बाहेर न्यायचं, मोबाईल घेणार होतं ती तर घेतलंच नाही. परत रक्षाबंधनला मावशीकडे नेतो म्हणलं, कौतुक केलं, स्वतःचा फायदा बघता हो तुम्ही.
कौतुक केलं म्हणजे स्वतःचा काय फायदा होतो? तुला फिरायला नेलं नाही का?
मला फिरायला नेलं आणि मग मोबाईल घ्यायचं काय झालं?
मग
म्हणजे दहा दहा हजार फिरायला घालवले म्हणजे मोबाईल कॅन्सल.
कॅन्सलच की मग कशाला मोबाईल पाहिजे तुला?
का कॅन्सल? मला घ्यायचा मोबाईल. मी तुम्हाला त्याचा डिस ही होतं, डिस्प्ले जातंय गरम झालं की मोबाईल.
हाय ना ते जुना मोबाईल वापर ना तू. मग वापरायचा ना तसाच, काय जाहीरदार नाही आपण.
मग स्वतः जहागीरदार नाही तर मग फिरायला जाताना विचार करायचा. मी तुम्हाला म्हणलेलं मला मोबाईल पाहिजे, मला फिरायला जायचं नाही, तर काय म्हणला?
तुझी इच्छा पण होती ना जायची तिकडं.
पण जायची इच्छा होती, पण आता मला मोबाईल पाहिजे म्हणलेलं मी. मला पोरांचा अभ्यास येतोय, मला अभ्यास चेक करावं लागतं, त्यांना सांगावं लागतं. मोबाईल दहा मिनिटाच्या वर बघितलं की गरम झाला की डिस्प्ले जातो, मग त्याला अजून ठेवावं लागतं.
मग अशी मी चाललो बाहेर, मग आपण नाटकं का करायला लागली.
मग बरोबर आहे. मग तुम्हाला तुम्ही काय म्हणला, मी म्हणलं गोळ्याचा अभ्यास घ्या, तर माझं शाळा झाली नाही. मग आता एवढं सगळं मोबाईल मध्ये कळतंय, साधं पोरांकडनं बी लिहून घ्यायचं कळत नाही का? मी पूर्वीचा अभ्यास घ्यायचा का आयुष्याचा घ्यायचा का त्याचा घ्यायचा का घरातला स्वयंपाक करायचा का तुम्हाला Video काढू लागायचे? तुम्हाला घरात Video काढायला पण हातभार लावा. घरातली सगळी कामं पण मीच करायची, धुणं भांडी स्वयंपाक, लेकरांचं आवरायचं, सकाळी लवकर उठायचं. तुम्ही नुसतं त्यांना लिहित होता, फक्त त्याच्याजवळ बसा म्हणलं तरी तुम्हाला बसणं झालं नाही, लगे बाहेर निघून गेलाय.
मग मी जाणार माझ आता मित्रांनी बोलवलं जाणार का महिन्यामध्ये.
मित्रांनी मग लेकरं कोणाची ती?
मग मग असू दे, मग त्याला काय तुम्ही तू शिकवत नाही का?
तुमचीच आहे ती ना. मग मी स्वयंपाक करू का त्यांचा अभ्यास घेऊ? त्याचा अभ्यास घ्यायचं म्हणलं का मला तासभर लागतंय, होत नाही लवकर, करत नाही ती, वरडावं लागतं त्याला कर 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 म्हणून. माझं डोकं दुखतंय, चिडचिड होती माझी, आणि त्याचा धाव तुमच्या आपल्या दोघांच्या ह्याच्यावर होतंय.
परवा पण नाटकं केली का पाय दुखतं तर म्हणून मी गोळ्या जाणार गेलतो ना.
मग गोळी आणायला गेला तुम्ही तीन तास लावलं सकाळी पण.
मग लागला असेल का तर कामानिमित्त.
काय लागलं तीन तास? तुम्ही कंपनीत गोळ्या आणायला गेला.
मग मी काय म्हणले परत ना,
सगळ्या गोष्टी मीच करायचा काय ठेका घेतलाय का? लेकरांना पण मीच बघायची, घरातलं काम मीच बघायची, त्यांचं शाळेपासनं अभ्यासापासनं.
अरे पण तुला मी काय सांगतोय, मी बाहेर गेल्यावर तू मला कॉल करत जाऊ म्हणून किती वेळा सांगितलंय.
काय सांगता तुम्ही जरा? का करायचं नाही, का करायचं नाही?
का करायचं नाही म्हणजे तू मार खायसारखं काम करू नको म्हणून म्हटलं.
कारण सांगा, मी करत नाही. नाही नाही, दोन मिनिटं लय बोलायचं नाही तसलं. मी गप्प बसती ह्याचा अर्थ असा नाही माझा अंत बघू नका तुम्ही.
मार खायचं पहिलं पाड पंचावन्नचं करू नको तो. म्हणजे तुला काय म्हणायचंय काय?
तुम्हाला काय म्हणायचं ते सांगा. मी कॉल का करायचं नाही? मी काय ठेवलेली बाई नाही तुमची, हक्काची बायको आहे. चार काय ते सात चौदा गावचं वराड होतं, त्या चौदा गावच्या वराडासमोर लग्न झालंय.
ते असलं फालतूक बोल नको तू माझ्यासमोर काय.
मग मला सांगा का करायचं नाही फोन?
हा, म्हणून म्हणलं फालतूक बोल नको.
का फोन करायचा नाही?
नाही ना करायचं, मला आवडत नाही.
का आवडत नाही? बायको आहे मी तुमची.
हा, बायको असले म्हणून काय झालं, कामापुरतं बोल ना बरं.
मग कामापुरतं पण तुम्ही बाहेर जाणार ना, नसताय तुम्ही घरी.
हा, मग घरी नसतो का मी दिवस दिवसभर?
तुम्हाला बोंबलत हिंडणे, घरी फक्त Video काढणे, बसणे आणि बाहेर जाऊन वळू सारखं वळू सारखं बोंबलत हिंडता तुम्ही.
नीट बोल, तुला मी अजून सांगतोय. उगाच संध्याकाळचं टायमिंग रॉंग झालंय, मार खाऊ नको.
तुम्ही मला मारून दाखवा की, फक्त सांगते तुम्हाला कसं असतंय ते. मला तुम्ही मोबाईल
मावशी इकडे जायचं म्हणून माझ्या संग काल परत भांडण का काढले तू?
हा बा भांडणार मी का?
काय संबंध?
तुम्ही तुम्ही जाताना,
मी जाताना म्हणजे, पण मला तुला पाठवायचं नव्हतं, विषय संपला ना.
पण तुम्ही जाताना
मी काय करेल, मी गडे, तुला काय घेणं देणं नाही.
गडीन बाई गेला ती जमाना गडी.
सांगेल ती ग झक मारायचं, पुढचं बोल नको.
अय नीट बोलायचं, शब्द हे बाण असतात, कळलं का?
उग गप बसलो म्हणून म्हणलं गप बसल्यावर नाटकं करत जाऊ नको.
मग नीट बोलायचं, नीट बोलायचं.
मागा पण तुझे नाटकं बघितली, आता पण आल्यावर तोंड फुगवून काय बसले?
फुगवणार माझं तोंड, माझं मी फुगवण नाही तर काय पण करत. तुम्हाला काय करायचं? तुम्हाला सांगितलं तेवढं करा ना. मी तुमचं ऐकते ना, मग तुमचं पण कर्तव्य आहे की तुम्ही माझं ऐकायचं. तुम्ही आतापर्यंत काय माझं ऐकतं?
काय ऐकू, काय कोण आहे तू काय?
मग मी इथून पुढे तुम्ही कोण आहे? मग मी असं म्हणल्यावर किती राग येईल तुम्हाला? मी जसं तुम्ही जसं तुम्ही पण लायकी विसरू नका.
लायकी विसरू नको, लायकीनं राहा. म्हणून म्हणलं माझ्या लायकी काढून तुला गोडीत सांगतोय.
लायकी काय करणार आहे?
काय करणार आहे
छडीला घालू नका तुम्ही, हो गोडीत भांडण करू नका. तुम्ही मला मोबाईल घेतो घेतो म्हणलेला ना, मोबाईल घेऊन द्यायचा म्हणजे द्यायचा. उद्या जर तुम्ही मोबाईल नाही ना घेऊन दिला तर बघा मी काही तुम्हाला Video काढायला मदत करणार नाही, घरातली कामं करणार नाही, ही लेकरं आणि ही तुम्ही तिकडे गोंधळ घालायचा, मला बोलायचं पण नाही काय.
का?
का मग तुम्हाला वाटतं ना मी कोण आहे? मग तुम्हाला माझी किंमत कळेल ना सगळं का तुमच्या अंगलुटी टाकल्यावर.
का तुला काय वाटतंय का तू माझ्या लाईफ मध्ये नसल्यावर काय म- मला काय होऊ शकत नाही का?
<laughs> मी असं म्हणतच नाही, मी असं म्हणतच नाही.
हा, म्हणून म्हणलं. मग काय म-
मग एक दिवस मला सुट्टी द्या, ही तीन लेकरं उद्या सहाला उठायचं, त्यांना आंघोळ्या घालायच्या, त्यांना डबा करायचा, शाळेत पाठवायचं, सोडून यायचं, सगळं धुणं भांडी, त्यांना काय डबा लागतंय ते.
काय काम करते दिवसभर तू?
दिवसभर होय भज तळत बसती, विकता का जाऊन बाजारात?
फालतूगिरी करायचं बंद कर, मी तुला हजार वेळा सांगितलंय.
करणार करणार फालतूगिरी. तुम्ही मला भाग पडता करायला. आणि तुम्हाला वाटतं ना मी गप्प बसते, शांत बसते, का तर पोरांपाहिजे गप्प बसते. भांडण मी मुलांमुळे पोरांमुळे काढत नाही, कारण की ती घरी असते, ते आपण भांडायला लागलं का आपल्या तोंडाकडे बघते, ती रडते ती, त्यामुळे मी शांत बसते. तुम्ही त्या शांतपणाचा गैर गैरफायदा उचलायला लागलाय. तुम्ही सारखं बोंबलत हिंडता, पोरांकडे लक्ष देत नाही, कपडे घेऊन दिलं, त्यांच्या शाळेची फी भरली म्हणून कर्तव्य पूर्ण होत नाही. तुमचं काम आहे, पोरं अभ्यास करतेत का, पोरं शाळेत जातेत का, पोरं शाळेत नेलेलं आपलं सामान आहे ती व्यवस्थित आणतेत का, व्यवस्थित ठेवतेत का, हे तुमचं पण कर्तव्य बघायचं.
म- माझं अ,
फक्त बाप म्हणून असं नाही की त्यांच्या शाळेची फी भरली, त्याला वह्या पुस्तक आणून दिलं आणि सगळं त्यांना काय नाही कमी पडून आणून दिलं, ही कर्तव्य नाही.
मला घरात बसायला बोर होतंय म्हणून मी बसत नाही घरात.
त्यांच्याकडे लक्ष दे. का बोर होतं, का बोर होतं? आम्ही माणसं नाही, जनावर आहे आम्ही.
ते काय मला माहित नाही.
ती का माहित नाही? मग मी तुम्हाला म्हणलं तर तुम्ही जनावर आहे.
मी तुला म्हणलं तुझा नवरा आहे.
मग ती काय मला माहित नाही, ह्याचा अर्थ काय होतो?
फालतूगिरी करून कामापुरतं बोल चल.
फालतूगिरी तुम्ही करताय, मी नाही करत.
फोन कशाला करायचा तुला?
तुमचे शब्द मला तुम्हाला वापरायला लावू नका.
फोन कशाला करायचा? Video कॉल तुला कोणी करायला सांगितलं?
मी करणार, मी करणार.
माणसात असल्यावर मी तुला हजार वेळा सांगितलं.
माणसं करणार, त्यांना काय बायका नाही ते काय मला लोकांचं काढाय.
त्यांच्या बायकांचा विषय सांगून मी तुला गोडी सांगतो, बोट खाली करून बोल, बोट खाली करून बोल.
हा मग मग मला लोकांचा विषय सांगू नका.
आई ते झोपली आहे, तुला सांगतोय, आवाज जरा खाली करून बोल बोलताना.
तुम्ही पण बोट झोपा नका, ते आपल्या दोघांचा वाद आहे. मी बोलणार जोरात, अजून जोरात बोलणार. काय करणार आहे तुम्ही? मला पण लोकांच्या माणसाचा विषय सांगू नका. आपल्या दोघांचा विषय होता ना, मी Video कॉल केला तर साईडला येऊन बोलायचं का? त्यांना बायका नाही त्या, त्यांच्या बायका फोन करत नाही त्या.
त्यांच्या बायका फोन करू वगैरे न करू, पण तो मला करायचा नाही.
मग मी करणार. मग मला तुम्ही लोकांच्या माणसाचं सांगायचं नाही. मी करणार, माझा हक्क आहे, माझा मोबाईल आहे, तुमच्या मोबाईलवर फोन करणार मी.
हक्क जिथं दाखवायचा तिथं दाखवायचा, फालतू करून ठिकाण दाखवायचं नाही.
मग तुम्ही फालतू ठिकाणी म्हणजे फोन करणं ही फालतूक पण आहे का?
म्हणून म्हणलं फालतूकच आहे तो.
नाही, तुम्ही फालतू काय म्हणून मी तुम्हाला फोन करते.
हम्म. बघू कशी जाते मावशीकडे तुझ्या, कशी जाते बघतोच की.
हा जाऊन दाखवणार.
लय काल मा अगं जाऊन दाखवतो.
हम्म तुम्हीच घेऊन जाणार, तुम्ही घेऊन जाणार.
गेली तर कायमची जायची, गेली तर कायमची जायची. मी का घेऊन जाऊ म्हणून म्हणलं.
ऐ काय आमची जायची, मी जाईन पण आणि येईल पण. मला सांग, अडवणार तुम्ही कोण?
हम्म. गेली तर यायचं नाही घरात परत.
तुम्ही अडवणार कोण मला?
घर सोडून घर सोडून एकदा जर गेले तर परत ना माझ्या दारात पाय ठेवायचा नाही.
तुम्ही अडवणार कोण? होय, तुमचं तर झालं काय?
हा, आता तुझ्या बापानं मला
ह्या घरातले अख्खं सामान आहे ना माझ्या नावावर आहे, एवढं लक्षात ठेवा. ही घर माझ्या, ही घर पण माझ्या नावावर आहे.
काय सामान घेऊन जाते पण. हा, आता घर तुझ्या नाव तुझ्या आता बोललो असतो, डोक्याची बहीण करू नको.
हा डोक्याला बहीण पण असते का?
कामापुरतं कामापुरतं वगैरे बोल फालतू.
तुम्ही कामापुरतं बोला, फालतू बोलून दुसरा विषय पलटू नका. मेन पॉइंटवर या.
काय मेन पॉईंट?
मला मोबाईल घेऊन द्यायचा आहे आणि उद्या न्यायचा आहे.
काय संबंध मोबाईल घेऊन द्यायचा?
देणार तुम्ही मोबाईल घेऊन.
काय संबंध
मग मी पण उद्यापासून मला Video काढायसाठी, ह्या लेकरांचा आवरायसाठी आणि घरातली कामं.
मोबाईल? खरंच मी सिरियस लागतो, तुला मोबाईल बिबाईल मिळणार नाही. हा ही मोबाईल वापरायचा शांत.
तुम्ही मोबाईल मला घेऊन, मला मोबाईल घेऊन नाही दिला तर मी Video काढायला मदत करणार नाही, घरातली कामं करणार नाही.
हे असल्या पोक्या धमक्या मला देऊ नको.
मग उठा ती गॅरेजची पानं घ्या आणि निघा कामाला. मग एवढं लक्षात ठेवा.
म्हणून म्हणलं असल्या पोक्या धमकी मला देऊ नको, फालतू गिरी.
पानं घ्यायची आणि मग गॅरेजला सुटायचं.
म्हणून म्हणलं हजार वेळा सांगितलं नाही का म्हणून मी जा मी का म्हणून तुला मोबाईल घेऊन.
हजार वेळा काय सांगता हो तुम्ही? तुमचं सहन करते मी तर मग का म्हणून तुम्हाला मदत करू?
अरे मी दुसऱ्या सोबत काढेल Video, तुझ्या वाचून काय माझं नडतंय काय?
कसं काढताय बघताच की सगळ्या आयडिया मी स्ट्रॅक टाकेल, कारण की सगळ्या आयडिया माझ्या नावावर आहेत, एवढं लक्षात ठेवा.
कसं काढ ट्रॅक टाकते तुझ्या बाण टाकलेला तसा ट्रॅक.
मी कसा पण टाकेल, शिरोज त्यात टाकेल.
होय, तेव तेवढा दम लाग
हा माझी मी नवीन आयडी ओपन करेल आणि सांगेल की ह्या माझ्या नावावर फेक आयडिया चालू आहेत म्हणून. माझं प्रत्येक आयडीला माझं नाव आहे, प्रत्येक आयडीवर माझा Video आहे, एवढं लक्षात ठेवा.
फालतू.
त्यामुळे मला जास्त बोलायला लावू नका.
हा मी आहे त्या मी पण आहे त्या I D मध्ये.
मी पण आहे, पण मी पण आहे एवढं लक्षात ठेवा. तुम्ही म्हणता ना दुसरे आणायचं, चालू पण देणार नाही मी. हाय नाही तेवढे मोबाईल फुटून टाकेल आणि कोण झिपरी येते ना तिला पण बघेल, तिच्या त्या इज्जतीचा फालुदाच करून टाकेल. मग
तू त्यांच्याकडे कशाला जाते?
मग तुम्ही कशाला दुसऱ्याला मध्ये घेताय? आपल्या दोघांचा विषय चालू आहे ना.
आपल्या दोघांचा विषय चालू आहे ना.
मग मी बोलल्यावर किती रागेल, किती झिणकारा लागेल तुम्हाला.
मग
तुम्ही जसं बोलताय ना तसं मला बोलायला लावू नका, भाग पाडू नका.
ती मा
मी बोलल्यावर तुम्हाला करळ लागती, चांगली हिरवी मिरची.
तू बोट खाली करून बोल.
नाही बोलणार, करणार मी बोट.
मी बोललं ना तुम्हाला हिरवी.
मी खरंच मामीला हाक मारलो, मामीला मा-
मामीला बोलवा, मामाला बोलवा, आत्याला बोलवा, आजीला बोलवा, प्रसादला बोलवा, आबीला बोलवा, ऋतूला बोलवा, लेकरं उठवा, मला काय फरक पडत नाही. मी जिथं चुकतं तिथं बोलतं. एवढ्या दिवस मी बोलत होते का? तुम्ही चुकीचं करताय म्हणून मी तुम्हाला बोलते.
काय चुकीचं केलं मी?
का बोंबलत हिंडायची गरज आहे काम नसताना?
माझी मर्जी ना, मी काय मग दिवसभर तुझं थोबाड बघत बसू का असलं?
हा मग मी दिवसभर तुमचं थोबाड बघते तवा.
म्हणून तर जातो ना बाहेर मी, तू बघू नये म्हणून.
हा तुम्ही बघू नये म्हणून मला बोलायला लावू नका, मला बोलायला भाग पाडू नका विनायक. तुम्ही जसं बोलताय ना तसं मला पण बोलता येतं, पण मी शब्द वापरून वाटतं की विचार करते की माझ्या शब्दाचं तुम्हाला वाईट वाटू नये.
शब्द शब्द तो अजून सुद्धा बोलतीस, तुला जरा शब्द बोलताना विचार करून शब्द बोलायचा.
बोलणार. तुम्ही बोलता का विचार करून? तुम्ही माझ्या मनाचा विचार करता का? मला काय वाटल?
नवरा मी आहे, तू नाही.
नवरा नवरा बायकोचा प्रश्न येत नाही, प्रश्न येतोय एकमेकाचा रिस्पेक्ट करण्याचा एकमेकावर.
का रिस्पेक्ट करू मी तुझी?
मग मी तर तुझी का करू? चल एक फुट हल
तुला मी अजून बी गोड सांगतो, नीट बोल.
जाय, नाही बोलायचं मला, पण बोलायचंच नाही, विषय संपला, निघायचं बघायचं.
कोण निघायचं?
तुम्ही
कुठं?
कुठं जायचं तिथं जावं, पण माझ्या डोक्याचा भोज करू नका.
मी का निघू? ही घर माझं आहे, तुझं नाही.
मग घर माझं आहे ना, मग घरात नीट राहायचं. घर जरी तुमचं असेल ना तर त्याला चालवती मी
को- काय चालवते तू? काय केलं आजपर्यंत तू माझ्यासाठी?
सगळं घर.
हा, काय केलं काय या घरासाठी?
हो मी काहीच केलं नाही.
काय केलं तू?
तुम्ही काय केलं सांगा?
मी काय केलं? मीच उभा केलं ही घर.
हा तुम्हीच उभा केलं, एकट्याच्या जीवावर उभा केलं का नाही? माझं त्याला हातभार नव्हता का नाही?
मग काय हातभार तुझा?
हा काहीच नव्हता हातभार, काहीच नव्हता हातभार.
हातभार काय होता?
हो तुम्ही एकट्याच्या जीवावर केलाय सगळं, त्यामुळे आता माझ्या मस्तकाच्या आयबेल तुम्ही ओव्हर बोलायला लागलाय.
पूजा लय वर बोलायला लागली, तुला वाटत नाही तुला?
तुम्ही आहे ना कुठला विषय कुठं न्यायला लागलाय, तुम्हाला बोलायचं एक होतं, तुम्ही बोलताय एक आणि उगा माझ्या मस्तक गरम करायला लागलाय. मी जर रागाच्या भरात काय तुम्हाला बोलले ना तुम्हाला लय जिन करायला लागल. शिर्डीला घालू नका मला.
ए लागू दिसेल करा निघ. तुला मी
निघा निघा इथनं, निघा, नाही तर सगळ्या उशी तोंडावर फेकून घालीत.
एवढं फालतूगिरी करायला कोण सांगतं तुला?
हो का दिसतंय का? तोंडावर हाणेन. माझ्या वाटायला जाऊ नका. मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, एकदा भडकली ना कोणाच्या बापाला ऐकणार नाही.
बघा येईल ती. हा, तुला माझ्याबरोबर नीट राहायचं असेल ना, असलं भांडण बिंडणाचे नाटकं बंद कर.
बघायला नाही राहायचं, निघ.
मग म्हणलं खाली टाकूशी.
मी फेकीत तोंडावर माझ्या वाटायला गेलो.
मला तुला नाही बोलायचं, बोर करू नको.
तुम्ही बोर करताय.
मला झोपायचं एवढं इकडं तुझं.
हा जावा जाऊन झोपा जावा. माझ्यासाठी लेकरांसाठी काढ टाकला आहे तुम्ही.
तुला मी आत्ताच सांगतोय, तुला मोबाईल घेऊन देत नाही आणि तुझ्या मावशीकडे पण सोडणार नाही.
मला मोबाईल नाही घेऊन दिलं,
दोन गोष्टी फिक्स आहे डिक्लेअर.
मला उद्याच्या उद्या मोबाईल पाहिजे. नाही दिला तर माझे मी घेईन तुमच्या नावावर, एवढं लक्षात ठेवा.
बघा येईल माझ्या नावावर
मला मोबाईल घ्यायचाय, मोबाईल घ्यायचाय,
लागतंय, मी हजार लागतोय लागतंय लागतंय
मोबाईल घ्यायचाय, मोबाईल घ्यायला का नाही फक्त.
लागतंय म्हणलं पूजा मी.
आता आता उषा हानते, उद्या दगड हाणते.
हा, बघा येईल उद्या.
मोबाईल घेणार आहे का नाही
तसलं डोळ्यात पाणी बिणी माझ्यासमोर तर आणायचं नाटकच करू नको तू.
तुम्ही? मला उशी घेणार आहे? हं? काय सॉरी, मोबाईल घेणार घेणार आहे का नाही सांग.
फालतू.
हो का, मी तोंडात फेकून आले ना.
मी मोबाईल तुला मी गोडी सांगतो, मला झोप लागली.
मोबाईल घ्यायचंय मला, घेणार आहे का नाही मोबाईल? मोबाईल पाहिजे मला, मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे,
लागायला लागले मित्रांनो हिला नाटक, हिला मार.
मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे मला,
अगं तुला सांगितलेलं कळत नाही काय? हा
मोबाईल पाहिजे पाहिजे.
नाटक करते काय उग?
मला मारायचं नाही, मला मोबाईल पाहिजे. मी उशा तोंडावर फेकील, तोंडावर ठेवून नंतर दाबील तुमचं डोकं जर खाल्लं तर माझं.
निघलंय शाने.